शनिवार दिनांक अकरा जून रोजी डेहराडून येथील इंडियन मिलिटरी अकॅडमी येथे झालेल्या पासिंग आउट परेडच्या नेत्रदीपक सोहळ्यात सिन्नरचा भूमिपुत्र अनिकेत मुकेश चव्हाणके याने एक वर्ष खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याने अधिकारी बनून लेफ्टनंट पदावर लष्करात दाखल झाला. मंगळवार दिनांक चौदा जून रोजी तो आपल्या मायभूमीत सिन्नरमध्ये दाखल होताच सिन्नरकरांनी त्याचे ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढून स्वागत केले. अनिकेत मुकेश चव्हाणके हा सिन्नरमधील रहिवासी असून त्याचे शालेय शिक्षण रयत शाळेत तर महाविद्यालयीन शिक्षण एस पी सी औरंगाबाद या संस्थेतून झालेले आहे. त्याचे वडील मुकेश चव्हाणके हे सेवानिवृत्त बँक कर्मचारी आणि आई लता गृहिणी आहे. अनिकेत यांचे थोरले बंधू कुणाल हे अभियंता असून सध्या ते मुंबईत आहे. अनिकेत याने नॅशनल डिफेन्स अकॅडमी येथे तीन वर्षे मेहनत घेऊन इंडियन मिलिटरी अकॅडमी येथील एका वर्षाचे खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याने त्यास शनिवार दिनांक अकरा जून रोजी डेहराडून येथील इंडियन मिलिटरी अकॅडमी येथे झालेल्या पासिंग आउट परेडच्या नेत्रदीपक सोहळ्यात अधिकारी बनून लेफ्टनंट या पदावर नियुक्ती झाली. त्याची आता नियुक्ती जम्मू काश्मीर लाईट इन्फंट्रीमध्ये झाली आहे. देशसेवेच्या कार्यात रुजू होण्याआधी त्याने आपल्या मायभूमीला भेट द्यावी यासाठी मंगळवार दिनांक चौदा जून रोजी सिन्नर शहरात दाखल होताच त्याचे स्वागत सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष नितीन जाधव, सदस्य रामा लोणारे, राजेंद्र चव्हाणके, निलेश गावंड, डॉक्टर दिलीप गुरुळे, बाळासाहेब तुपे, उदय गायकवाड, नंदकिशोर निऱ्हाळी, प्रताप चव्हाणके, संदीप ठोक, अनिल कवडे, शिवाजी लोंढे, दत्ता लोंढे आदींच्या वतीने स्वागत करण्यात आले. अनिकेतच्या हस्ते येथील महात्मा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्याची जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक करण्यात आली. यावेळी सिन्नरकर जनतेकडून अनिकेत याचे भव्य दिव्य स्वागत करण्यात येऊन त्याच्या पालकांचाही सिन्नरकरांच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आले. SCN News साठी समाधान आव्हाड.
फक्त सिन्नरकरांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारत मातेला या ठिकाणी आज सिन्नरकरांच्या वतीने त्याच्या बुद्धीच्या कौशल्यावर अनिकेतनी या ठिकाणी एन डी ए मार्फत आपल्या लेफ्टनंट पदाचा खऱ्या अर्थाने पद प्राप्त करून संपूर्ण सिन्नरकरांचं बहुमान वाढवलेलं आहे. खरं म्हणजे ही प्रेरणादायी भूमी आहे आणि अनिकेतनी शिक्षणाच्या बळावर आणि स्व स्वतःच्या बुद्धीवर हे जे यश प्राप्त केलेलं आहे हे तुम्हाला, आम्हाला आणि विशेषतः भारतीय तरुणांना अत्यंत प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही मराठ्यांची लढवय्यांची भूमी आहे. एक मराठा लाख मराठा ही जी स्लोगन आहे याचा अर्थ असा आहे, त्या मातीतला माणूस हा खरा शूरवीर आणि लढवाई आहे. आजही आपण देशाच्या सीमेमध्ये बघत असाल तर संपूर्ण जवानांमध्ये ही शेतकऱ्यांचीच मुलं आहे आणि शेतकऱ्यांचा मुलगा या देशाचं संरक्षण करतो, या राष्ट्राचं संरक्षण करतो आणि या देशाच्या जवानांचा अधिकारी मराठी माणूस होतोय. ही खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि आम्हाला अत्यंत अभिमानाची आणि छाती फुगवणारी गोष्ट आहे. मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढी जर घोषणा केली तर मराठा लाईट इन्फंट्री वाऱ्याच्या वेगापेक्षा बेफाम धावते. अशाच इन्फंट्रीसारखी जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री ही सुद्धा एक लढवई इन्फंट्री आहे आणि त्या जम्मू काश्मीर इन्फंट्रीचा आज अनिकेत त्या ठिकाणी प्रमुख पदावर जाऊन, अधिकारी पदावर जाऊन या राष्ट्राची सेवा करणार आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला अत्यंत अभिमानाचा, आमचा ऊर भरून येणारा हा प्रसंग. का तुम्हाला जागोजागी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात वीर जवान दिसतील, पण वीर अधिकारी मिळणं फार मुश्किल असतं. आणि वीर अधिकारी का, तो अधिकारी काय असतो हे आपल्याला अनिकेतच्या रूपातून आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून.
खरं तर त्यांनी आम्हाला संपर्क करून विचारायला पाहिजे. आम्ही आमच्या परीने नियोजन केलं. खरं ह्याच्यात आम्हाला कोणी मदतही केली नाही, काही नाही. आमचा ग्रुप होता लेडीजचा, आम्ही आमचं नियोजन केलं, सगळं केलं व्यवस्थित. पण या ठिकाणी त्यांनी किमान सत्कार करायला त्याचा उपस्थित राहावा अशी साधी छोटी अपेक्षा होती, ती इथं पूर्ण झालेली दिसत नाही. आणि ही खंत आहे आमची सर्वांची. राजकीय सगळा विचार बाजूला ठेवून आज एवढं मोठं कर्तृत्ववान लेकरू आपलं इथं आलंय, त्याचं स्वागताला तुम्ही कमीत कमी एवढं जल्लोषात आम्ही तर केलं आमच्या परीने, पण तुमच्याकडून तरी आम्हाला काहीतरी पाहिजे होतं. आम्हाला अपेक्षा होती कोणीतरी याची दखल घेईल, कोणीतरी काहीतरी करल आणि आम्हाला संपर्क साधून अजून जोरात अजून करता आलं असतं. खरं तर आम्ही केलं ते काही कमी नाही, आमच्या लेकरासाठी आम्ही सदैव तत्पर असणार आहे. पण राजकीय नेत्यांनी फक्त मग इलेक्शनच्याच वेळेस यायचं का आमच्याकडं? त्यांनी पण थोडंसं दखल घेतली पाहिजे होती. आज आपल्या सिन्नरकरांना किती गर्वाची गोष्ट आहे ही. सिन्नरकरांची सगळ्यांचीच ताठ झालेली आज मान. तर इकडं थोडंसं हां, आणि त्या कुटुंबाने पण वैयक्तिक राजकारणासाठी काही दिवस दिलेले आहेत त्यांचे, तर थोडंसं त्याचा विचार करून काहीतरी करायला पाहिजे होतं.
काहीतरी केलंय.
ही एवढी खंत नक्कीच मी व्यक्त करेल या ठिकाणी. आणि ही माझीच नाही, आमच्या सर्व लेडीजची खंत आहे ही, माझी एकटीची नाही. मी फक्त बोलून दाखवली, पण ही सर्वांच्या मनातली खंत आहे.
रुपा, मी तुझ्या अ, मताला सहमत आहे. मी अनिकेतची मम्मी. अनिकेतने एवढं छान काम केलं त्याच्याबद्दल मला म्हणजे काय बोलावं हे काही सुचत नाही. पण एव- तुम्ही सिन्नरकरांनी त्याचं इतकं जो जोरात स्वागत केलं त्याच्याबद्दल खूप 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 आभार व्यक्त करते मी तुमचे.